नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी परफेक्ट बाहेरच्यासारखे कापसा इतकेच मऊ लुसलुशीत सॉफ्ट असे दहीवडे घरी बनवणार आहोत. दहीवडे बनवायचं म्हटलं की बरेच जणांना खूप अवघड काम आहे असं वाटतं, पण आज आपण अगदी परफेक्ट असे दहीवडे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ही घरची उडीद डाळ आहे, त्यामुळे यात एक एक डाळीला सालसुद्धा राहिलेली आहे. आता ही डाळ मी पाच सहा तास भिजून घेतलेली होती. हवं असेल तर तुम्ही ती रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकता. आता भिजून घेतलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण दोन बर्फाचे क्यूब किंवा तुकडे टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपलं मिक्सरचं भांडं गरम होणार नाही आणि डाळ ही व्यवस्थित वाटली जाईल. डाळ वाटायला थोडंसं अवघड जातं, पण सावकाश डाळ वाटली तर ती व्यवस्थित वाटते. म्हणजे मिक्सर बंद चालू करून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि एकदम बारीक अशी आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. जर वाटत नसेल तर थोडंसं आणखी पाणी टाकून तुम्ही वाटून घेऊ शकता, पण आपल्याला डाळ ही पातळ बॅटर पातळ करायचं नाही, त्यामुळे अगदीच लागेल तेवढंच पाणी टाकून घ्या आणि ही डाळ वाटून घ्या. मी ते वाटलेली डाळ एका ताटात किंवा प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता ही डाळ प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर डाळीला आपण फेटून घेणार आहोत, ज्याने की आपले वडे हे एकदम मस्त हलके फुलके आणि वड्यामध्ये गुठळीसुद्धा होत नाही असे होतात. त्यामुळे पाच सहा मिनटं आपल्याला डाळ ही हाताने छान अशी फेटून घ्यायचे आणि एकाच साईडने ही डाळ आपल्याला फेटून घ्यायचे, मागे पुढे करायचं नाही. एकाच साईडने डाळ फेटून घेतली तर वडे हे खूप मस्त होतात. अशा पद्धतीने मी इथे चार पाच मिनटं डाळ फेटून घेतलेली आहे. त्यानंतर यात आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला जिरे आणि ओवा टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, पण टेस्टी खूप छान येते. पीठ आपलं व्यवस्थित झाले आहे का नाही ते पाण्यामध्ये टाकायचं आणि जर पीठ तरंगत असेल तर आपलं पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे. मी ते तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि त्यामध्ये वडे सोडून घ्यायचे. हाताने गोल गोल वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि वडे तळतानासुद्धा आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत तळले जातील. नाहीतर गॅस फुल असेल तर वडे हे वरून तळल्यासारखे दिसतील, पण आतमध्ये ते व्यवस्थित तळले जाणार नाही आणि यामुळे सुद्धा वड्यामध्ये दही वडे बनवताना गुठळी होऊ शकते. वडे हे वरवर भिजले जातील आणि आतपर्यंत भिजले जाणार नाहीत. त्यामुळे कमी गॅसवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आता वडे तळून झालेले आहेत. जास्तसुद्धा लाल असा कलर करून घ्यायचा नाही. वडे तळल्यानंतर आपण त्याला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला एक वडा कट करून दाखवते, तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. हे कोमट पाणी आहे. यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं हिंग टाकून घ्या. माझ्याकडं नव्हतं म्हणून मी टाकले नाही. हिंगमुळे पण टेस्ट खूप छान येते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर हे तुमच्या आवडीनुसार नाही टाकलं तरी चालेल, पण टेस्ट खूप छान येते. त्यामुळे मी इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि वडे टाकून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे आणि तीन चार तास भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आपण इथे हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, लसूण आणि चवीनुसार थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि पाणी टाकून घेतल्यानंतर याला आपण वाटून घेऊया. चटणी बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी आपण याची पेस्ट बनवून घेऊया, म्हणजे ही आपली चटणी मस्त अशी च तयार होते. ही पुदिना चटणी खूप मस्त होते. आता चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये दही घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि शक्यतोवर दही हे थोडंसं घट्टच घ्या आणि दही घेतल्यानंतर आपल्याला दही हे हातानेच फेटून घ्यायचे. त्या अगोदर यात मी चवीनुसार साखर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडीशी साखर टाकल्यामुळे दह्याची टेस्ट पण छान येते आणि दहीवडे खाताना खूप मस्त लागतात. आणि आपल्याला दही पूर्ण एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात जर तुम्ही दही फिरवून घेतलं तर दही पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला हातानेच असं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं दही एकजीव होईपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. मस्त आपलं असं हे दही तयार झालेलं आहे. दही फेटून तयार झालेलं आहे आणि एक दोन तीन तास झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही वडे पाहू शकता किती मस्त असे फुललेले आहेत. आता यावेळेस वडे हे खूप असे हलके झालेले असतात किंवा सॉफ्ट झालेले असतात, त्यामुळे अलगद हाताने आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि जे दही बनवून घेतलेलं होतं त्या दह्यामध्ये आपल्याला हे वडे टाकून घ्यायचे. दह्यात वडे मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित असं दह्यात वडे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण हे दही वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मी ते हे वडे काढून घेतलेले आहेत. हवं तेवढं तुम्हाला दही टाकून घ्यायचं आहे आणि मी दही एकदम थंडगार घेतलेलं आहे. दही थंड असलं की वडे खायला खूप मस्त लागतात, त्यामुळे दही शक्यतोवर थंडच घ्या. आता त्यानंतर मी याच्यावर लाल तिखट थोडंसं टाकून घेतलेलं आहे, चाट मसाला टाकून घेतलेला आहे, धने जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही आंबट गोड चिंचेची चटणी टाकून घेतलेली आहे, चिंच गुळाची जी चटणी बनवतो ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जी आपण पुदिना आणि कोथिंबीर हिरवी मिरचीची चटणी बनवून घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे. आणि वरून आपण थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर वरून थोडासा बारीक शेव टाकून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट मस्त असे बाहेरच्यासारखे दहीवडे आपले तयार झालेले आहेत. यातला एक मी तुम्हाला थोडासा कट पण करून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे आपले हे दहीवडे तयार झालेले आहेत. तर आजची दहीवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.